नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी छान गुबगुबीत अशी फुललेली इडली, त्याबरोबरच झटपट तयार होणारं सांबर, तेही अगदी कमीत कमी साहित्यात आपण सांबर बनवणार आहोत आणि हिरवी चटणीही त्याबरोबर बनवायची आहे. तर हे तीनही पदार्थ अगदी घरातल्या साहित्यात कसे बनवता येतील आणि झटपट कसे तयार होतील ते आज मी या व्हिडिओत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एका मोठ्या वाटीत एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी पोहे घेतलेत आणि त्यानंतर त्याच वाटीने तीन वाटी तांदूळ घेतलेत. तांदूळ तुम्ही कोणतेही रेशनचेही घेऊ शकतात. तर हे तांदूळ अगदी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर डाळ आणि पोहे हे पण आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि सर्व साहित्य एकत्र करून सात ते आठ तास भिजायला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर त्याबरोबरच इथे आता एका साईडला मी एक चमचा मेथीचे दाणे घेतलेत. ते मेथीचे दाणेही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता या सर्व साहित्याबरोबरच हे दाणेही आपल्याला भिजायला ठेवायचे आहेत. तर इथे आता सात ते आठ तास झालेले आहेत. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता हे साहित्य इथे मी मिक्सरचं लहान भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे डाळ, तांदूळ आणि पोहे. तुम्ही हवं तर पोहे पंधरा ते वीस मिनिटही भिजवून घेऊ शकतात, तुम्हाला जर नंतर भिजवायचे असतील तर. तर मिक्सरच्या भांड्यात मी थोडेसे भिजवलेले मेथीचे दाणेही टाकले आहेत आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान स्मूथ अशी पेस्ट करून घेतली आहे. तर अशा प्रकारे राहिलेलं सर्व साहित्यही मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेते. प्रत्येक भांड्यात मेथीचे दाणे टाकायला विसरू नका. आणि आता सर्व साहित्य व्यवस्थित बारीक झालं की व्यवस्थित चमच्याने फेटून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट. आणि त्यानंतर आता मी इथे मी हे मिश्रण कुकरमध्ये ठेवलं आहे. हिवाळ्यात जर तुम्ही इडली बनवत असाल तर कुकरमध्येच ठेवा. आणि आता सात ते आठ तास हे साहित्य फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सांबर बनवून घेऊ सुरुवातीलाच. तर इथे मी कुकर तापायला ठेवून एक ते दीड पळी तेल टाकून घेतलं आहे. पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे आणि त्यानंतर एक हिरवी मिरची थोडी बारीक कापून टाकून घेतली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकली आहेत आणि दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक कापून तेही टाकून घेतले. कांदे आता अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे, रंग चेंज होईपर्यंत. इथे आता एक चमचा आलं आणि लसूण मी बारीक कुटून घेतलंय, ती पेस्ट टाकून घेतली आहे. आलं आणि लसूण टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य अगदी व्यवस्थित परतून झालंय. त्यानंतर आता दोन मीडियम आकाराचे टोमॅटोही मी बारीक कापून टाकून घेतले. आपण जेव्हा टोमॅटो परतवतो तेव्हा थोडंसं मीठ टाकायचं आहे, यामुळे हे टोमॅटो अगदी पटकन शिजतात. तर हे टोमॅटो आता अगदी मऊसूत असे परतून घ्यायचे आहेत, मऊसूत शिजेपर्यंत. तर इथे आता टोमॅटो अगदी व्यवस्थित परतून झाले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये एक चमचा सांबर मसाला टाकून घेतला आहे. एक चमचा धना जिरा पावडर टाकून घेतली आहे. पाव चमचा हळद टाकली आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात. आणि त्यानंतर आता अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून तीही टाकून घ्यायची आहे. इथे मी एक बटाटाही कापून घेतलाय, तो टाकलाय. थोडंसं गाजरही कापून घेतलेलं होतं तेही टाकून घेतलंय. तुमच्याकडे ज्याही भाज्या उपलब्ध असतील त्या तुम्ही टाकू शकतात. दोन मीडियम आकाराचे वांगेही मी बारीक कापून टाकून घेतले आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे जर शेवग्याच्या शेंगा किंवा दुधी वगैरे असेल तर तेही तुम्ही टाकू शकतात. पण इथे आता माझ्याकडे शेवग्याच्या शेंगा नव्हत्या म्हणून मी त्या नाही टाकल्या. तर सर्व भाज्या टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे पाणी टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या बारीक कापलेल्या असल्यामुळे अगदी पटकन शिजतात. तर कुकर आपोआप गार झाल्यावर इथे मी उघडलेला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी झटकीपट असं सांबर तयार झालेला आहे. सर्व व्यवस्थित शिजलेला आहे. मी थोडं स्मॅशरने स्मॅश करून घेतलेला आहे किंवा तुम्ही चमच्यानेही अशा प्रकारे बारीक करून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे अगदी चविष्ट असं सांबर तयार आहे. त्याला थोडासा आपण तडका देऊ. तर इथे एक पळी तेल तापायला ठेवलं होतं मी. दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या टाकून घेतल्यात तेलात. त्यानंतर परत एक चमचा सांबर मसाला टाकून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हा तडका आता तयार सांबरला टाकायचा आहे. तर इथे तडका टाकून घेतलेला आहे मी. त्यानंतर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर अशा प्रकारे अगदी छान झटपट आणि कमीत कमी साहित्यात चमचमीत असं सांबर तयार झालं आहे. तर आता एका साईडला इडली करू. तर इडलीच्या भांड्यात इथे मी पाणी टाकून घेतलं आहे खाली आणि हे भांडं काळं होऊ नये म्हणून त्यामध्ये अर्धा लिंबू किंवा एक लिंबू तुम्ही अशा पद्धतीने कापून टाकू शकतात, जेणेकरून इडलीचं भांडं अजिबात खाली काळं होत नाही, अगदी चकचकीत राहतं. आणि हे पाणी आता गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर एका साईडला इथे तुम्ही बघू शकतात इडलीचं मिश्रण अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे. खूप छान अशी जाळी पडलेली आहे. सात ते आठ तासात अगदी छान असं फर्मेंट होतं हे मिश्रण. आणि तुम्ही जर हिवाळ्यात इडली बनवत असाल तर हे भांडं जे आहे ते थोडंसं कपड्याने झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मिश्रण अगदी व्यवस्थित फर्मेंट होतं. तर मी व्यवस्थित फेटून घेतलं आहे एक ते दोन मिनिट. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यावरही अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे आता इडलीचं बॅटर अगदी छान असं तयार झालं आहे. त्यानंतर इडलीच्या भांड्यांना मी थोडं थोडं तेल लावून घेतलं आहे आणि तयार मिश्रण आता या भांड्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही मिश्रण टाकायचं, कारण इडली नंतर फुलते, म्हणून थोडंसं भांडं रिकामं ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता सर्व स्टँडमध्ये इडलीचं मिश्रण टाकून घेते.
एका साईडला आता पाणीही अगदी छान असं उकळायला सुरुवात झाली आहे. सगळ्यात आधी अशा प्रकारे आपल्याला पाणी उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच इडलीचे स्टँड जे आहेत ते भांड्यामध्ये ठेवायचे आहेत. यामुळे आपण जेव्हा झाकण लावतो या भांड्याचं तेव्हा इडली लगेच शिजायला सुरुवात होते. तर इथे आता सर्व मी भांडे ठेवून घेतलेत भांड्यामध्ये आणि त्यानंतर झाकण लावून आता पंधरा ते वीस मिनिट ही इडली आपल्याला छान वाफवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. तर इथे पंधरा ते वीस मिनिटानंतर मी गॅस बंद करून पूर्णपणे गार झालंय भांडं, त्यानंतरच इडलीचे स्टँड जे आहेत ते काढलेले आहेत. तर आता झटपट अशी हिरवी चटणी बनवून घेऊ. तर इथे आता मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप टाकून घेतलेत, दोन हिरव्या मिरच्याही टाकल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, तुम्हाला चटणी कितपत तिखट पाहिजे. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. या चटणीमध्ये कोथिंबीर महत्त्वाची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आता यामध्ये दोन ते तीन चमचे दही टाकून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि टेस्टी तयार होते ही चटणी. हवं तर तुम्ही यामध्ये साखरही टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. एक चमचा साखर टाकायची आहे आणि लागेल तसं थोडंसं पाणी टाकून चटणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर बारीक करून घेतलेली चटणी मी एका भांड्यात काढून घेते. याला पण थोडासा तडका देऊ. तर इथे मी तडक्याचं भांडं तापायला ठेवलं आहे. एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पानंही टाकली आहेत. आणि इथे आता अगदी छान असा तडका तयार झाला आहे. हा तडका आता तयार हिरव्या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. पाहिली ना, अगदी दोन ते तीन मिनिटात आपण हिरवी चटणी बनवू शकतो. इतकी साधी सोपी आणि झटकन तयार होणारी आहे. तर इथे आता एका साईडला हिरवी चटणीही तयार झाली आहे, दुसऱ्या साईडला इडलीही अगदी व्यवस्थित गार झाली आहे. केव्हाही इडलीच्या भांड्यातून इडली काढताना ती गार झाल्यावरच काढायची आहे, जेणेकरून ती भांड्याला चिटकत नाही आणि अगदी पटकन निघते. तर इथे तुम्ही बघू शकतात इडली अगदी छान अशी सॉफ्ट तयार झाली आहे. मी तुम्हाला मध्येही दाखवते, तुम्ही बघू शकतात अगदी आतपर्यंत इडली मस्त शिजलेली आहे. तर अशा प्रकारेच आता राहिलेल्या सर्व इडल्या मी काढून घेते. तर अशा प्रकारे तुम्ही हे प्रमाण घेऊन नक्की इडली ट्राय करा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि अगदी सॉफ्ट अशी तयार होते. तर इथे आता गरमागरम सांबर, इडली आणि हिरवी चटणी सर्व केलेली आहे मी. तर हिरव्या चटणीसोबतही ही इडली अगदी छान लागते आणि तुम्हाला जर हिरवी चटणी सांबर बनवायचं असेल तर या पद्धतीने बनवा, अगदी झटपट तयार होणारे या रेसिपी आहेत दोघीही. अशा प्रकारे अगदी झटपट असं सांबर, हिरवी चटणी आणि जाळीदार अशी इडली तयार झाली आहे.